नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजमध्ये मी राम बोरसे प्रबंधभूमी महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांच्या प्रेक्षकां प्रेक्षकांचं स्वागत करत आहे. अ, लोकसभेच्या निवडणुकीचा रणशिंग आता फुंकल्या गेलेला आहे आणि चा दिंडोरी मतदारसंघामध्ये ज्या प्रकारची आता प्रचारसभा घेतल्या जात आहेत, न- ज्या प्रकारचे उमेदवार आता अ, प्रत्येक गावोगावी जाऊन भेटी देत आहेत, त्या संदर्भात सर्वसामान्यांचा आढावा घेण्यासाठी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण आज अ, दिंडोरी अ, मतदारसंघामध्ये अ, चांदवड देवळा अ, ल- अ, मतदारसंघामध्ये चांदवड तालुक्यातील भोयगावमध्ये आलेलो आहोत आणि भोय गावोगावी प्रत्येक गावामध्ये आपण अ, जाण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण या ठिकाणी बघू शकता अनेक अ, उपस्थिती आहे, शेतकऱ्यांची उपस्थिती या ठिकाणी आहे आणि अ, च- प्रत्येक गावखेड्यामध्ये फिरत असताना संमिश्र असा प्रतिसाद पण या ठिकाणी मिळत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, शेतकऱ्यांच्या अ, या बाबतीत काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेणार आहोत. आपण या ठिकाणी काही शेतकरी उपस्थित आहेत, त्यांच्याशी बोलूया. अ, या ठिकाणी शेतकरी, आपलं नाव काय आणि आपलं काय प्रतिक्रिया आहे? ज्या प्रकारचा अ, आज खासदारकीचं निवडणूक सुरू आहे आणि यानंतर प्रधानमंत्री नेमणूक होणार आहे, म्हणजे जसे आपण इथून खासदार निवडून देऊ त्यानंतर प्रधानमंत्री अ, निवडलं जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अ, कोण प्रधानमंत्री झालं पाहिजे?
आता मोदी नको आहे फक्त. दहा वर्ष दिले त्यांना चान्स, पण शेतकऱ्यासाठी त्यांनी काहीच केलं नाही. शेतकऱ्याचा जर तो काही कामाचा नसला तर मग तो दुसरं कोणाच्या काही कामाचा आहे?
काय नेमकी म्हणणं काय आहे तुम्हाला, क- कशा अडचणी आहेत?
कांद्याचा कांद्याचा प्रश्न आहे, परत कांद्याचा प्रश्न आहे, दुधाचा प्रश्न आहे, शेतकऱ्याचा शेतीमालाच्या भावाचा प्रश्न आहे. समजा टोटल कापसाचा झाला, सोयाबीनीचा झाला, सहा हजार रुपये ज्यावेळेस भाव होते दोन हजार चौदामध्ये, आता तेच भाव दोन हजार चोवीस लागलं, तेच भाव चार हजार रुपये. मग कोणत्या पद्धतीनं मोदीला मतं द्यायचे? हां,
याआधी कधी कोणत्या गव्हर्नमेंटनं आपल्या शेतकऱ्यांना काही मदत दिली नव्हती. आता आपण बघू शकतो प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर महिन्याला काहीतरी दोन हजार रुपये पण येतात, तरी तुम्ही नाराज.
सहा हजार रुपये दिले म्हणजे त्याने काय आयर नाही गेला. सहा हजार रुपये दिले म्हणजे मोदी सरकारनं काही शेतकरी उपकार नाही केला. जर शेतीमालाला प्रत्येकाला समजा कांदे काही खाद्य झालं, परत तिडून नाही तर मेडिसिन झालं शेतीचं, जर एक दीड एक एक दीड दीड लाख रुपये प्रत्येका शेतकऱ्याला जर समजा मेडिसिन लागत किंवा दवा म्हणजे खाद खाद लागत, औषधं लागते, त्याच्यातून सरकार जवळजवळ अठरा टक्के जी एस टी घेतं, म्हणजे लाखाला अठरा हजार रुपये. आणि सरकार आपल्याला किती देतं? सहा हजार रुपये. किती पैसे घेतं सरकार आपल्या इकडून?
कांद्याच्या संदर्भात आपलं काय मत?
कांद्याच्या संदर्भात काय आता जर निर्यातबंदी निम्या रात्री निर्यातबंदी, आपले कांदे आमचे कांदे तीन हजार झाले का स- सरकार निम्या रात्री बारा वाजता जी आर काढीत निर्यात निर्यातबंदी बंद.
खासदार कोण पाहिजे तुम्हाला?
आता खासदार भारतीताई पवारला मागच्या वेळेस मतदान केलं होतं, त्याच्या अगोदर हरिश्चंद्र चव्हाण होते, पण मग आता यावेळेस लोक वैत केले त्यांचा परत नकोच ते. जर लोक भारतीताई पवार नको आहे आता आपल्याला, भगरे सर पाहिजे आता.
कोण नकोय आपल्याला? काय कारण भगरे सरांनी नेमकी काय नवीन काम केलेलं किंवा मग तुमचं काय मत यावर?
काम काही केलं नाही, पण मग सामान्य सामान्य माणूस आहे तो, एक सामान्य माणूस आहे. भारतीताई पवारला आपण मोदी म्हणून मतं दिले, पण त्यांना जर लोकसभेमध्ये जर शेतकऱ्याचा काही आवाजच उठवला नाही तर त्यांना का मतदान द्यायचं परत?
आणि भारतीताई का नकोय इतकं सांगाल का?
आमच्या गावात त्यांचं एक काम सांगा तुम्ही, एक हजार रुपयाचं जर गावात काही काम असलं तर आम्ही त्यांना मतदान करू भारतीताई पवारला.
नक्कीच.
भोयगावमध्ये भोयगावमध्ये जर भारतीताई पवारचं जर समजा एखाद्या दोन लाखाचं काम जर असलं तर आम्ही तिला मतदान करू, किंवा ती गावात जर काय आलं त्यांचं जर विकासाचा कुठलाच मुद्दा नाही तर त्यांना मतदान का करायचं, कोणत्या आशेनं मतदान करायचं?
आज हे जे भोयगाव आहे या भोयगावमध्ये खासदार म्हणून भारतीताई पवार कधी आल्या होत्या काय?
हां, मला तर काय आठवलं नाही बा एकदा आले म्हणून. मतदान तर करेल होतं आम्ही त्यांनाच, पण मग काय अजून आल्या नाही. आणि विकासाचा मुद्दाच सोडून द्या, त्यांच्याकडून काय अपेक्षाच नाही. मोदीकडून झालं किंवा त्यांच्याकडून तर काहीच होय काहीच नाही. लोकसभेमध्ये सुद्धा शेतकऱ्याचा प्रश्न काय बोलत आहे का ते? तुम्ही दाखवा कधी कधी जर बोलले असतील तर काही.
अतिशय तिखट प्रतिक्रिया शेतकऱ्यांकडून येत आहे. आता या ठिकाणी अजूनही शेतकरी उपस्थित आहे, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपलं नाव काय आणि आपण काय सांगाल?
संजय भिका ठोंबरे.
काय सांगाल,
भारती पवार नाही पाहिजे आम्हाला.
काय कारण?
कारण असं की पाच वर्षात त्यांनी आतापर्यंत कुठल्याही शेतकऱ्याच्या बांधावर नाही, कुठे कुठंच नाही आणि कुठं कोणाला तोंड बी दाखवलं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी, त्यांनी नाफेड चालू केलं म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांचे नाफेडचा पैसा त्यांनी स्वतःच खिशात घेतला. हं, सगळ्या सगळ्या कंपन्यांना देऊन टाकले.
कसं कसं
नाफेड चालू करून शेतकऱ्यांना मार्केटमध्ये कांदा घेतला नाही. हा शेतकऱ्यांचा मोठा रोष आहे ना त्यांच्यावर. हं.
त्यांचं असं म्हणणं होतं की आपण समजा शेतकऱ्यांचा कांदा जर लूट भावात जात असेल तर आम्ही नाफेड उतरवू आणि नाफेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगला भाव देऊ, असं त्यांचं मत होतं. यावर
नाफेडचं त्यांनी खरेदीच केली नाही मार्केटमध्ये. त्यांनी जर शेतकऱ्यांचं जर भवितव्य पाहायचं असतं त्यांनी मार्केटला माल खरेदी करायला पाहिजे. त्यांनी व्यापाऱ्याचा माल घेतला, व्यापाऱ्याचा माल घेऊन आणि शेतकऱ्यांकडून बी जे पीच्या लोकांचे उतारे घेतले, त्या उतार्यांकडून शेतकऱ्याचे खाते पैसे टाकले, ते त्यांच्या घरात गेले. ते लाईव्ह पुरावे ते आमच्याकडं. त्यांनी येऊन विचारावं आम्हाला का तुमच्या काय पुरावे, आम्ही पुरावे देतो त्यांचे.
अतिशय ही गोष्ट महत्त्वाची आहे. नाफेड हे शेतकऱ्यांच्या मा शेतकऱ्यांसाठी मार्केटमध्ये उतरलं होतं, परंतु अनेक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याचा कांदा न घेता व्यापाऱ्यांचा कांदा घेतला गेला आणि याच संदर्भामध्ये हा कांदा भाव थोडा वाढायला लागला, नंतर परत मार्केटमध्ये येऊन शेतकऱ्यांच्याच मानगुटीवर हा निर्णय बसत गेला आणि आता अशी एक तिखट प्रतिक्रिया अशी ही आलेली आहे की हा फक्त फायदा त्यांनी त्यांच्या फायद्यासाठीच नाफेड उतरवलं आणि तो पैसा त्यांच्याच खिशात गेलेला आहे, असं या शेतकऱ्याचं मत आहे. यानंतर भारतीताई पवार निवडून येतील काय?
येऊ शकत नाही. कमीत कमी तीन ते चार लाखांनी पडणार आहे कमीत कमी.
यानंतर अजूनही शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे, आपण त्यांच्याही अ, प्रतिक्रिया या ठिकाणी घेऊया. आपण अ, काय सांगाल या संदर्भात?
गेल्या दहा वर्षापूर्वी संपूर्ण देशामध्ये जी परिवर्तनाची लाट निर्माण झाली, संपूर्ण देशामध्ये शेतकऱ्यांमध्ये एक असं वातावरण होतं की आता बी जे पीचं सरकार पाहिजे. संपूर्ण देशाने बहुमताने सरकारला निवडून दिलं. शेतकऱ्यांच्या इच्छा आकांक्षा उंचावल्या की आता तरी आमचं कल्याण होईल, आता तरी आमच्या शेतीमालाला योग्य भाव मिळेल, हमी भाव मिळेल, स्वामीनाथन आयोग लागू होईल. पण असं काही झालेलं नाही. अक्षरशः सर्व शेतकऱ्यांचा अपेक्षा भंग झालेला आहे. आणि जरा शेतकऱ्याच्या कांद्याचे भाव वाढले कुठे तर सरकारने लगेच मार्च एंडपर्यंत लगेच निर्यात बंदी केली आणि अक्षरशः शेतकऱ्यांचा अपेक्षा भंग झाला. टोमॅटोला चांगला मार्केट आलं होतं, चांगला भाव आला होता, पण ह्या सरकारने नेपाळचं नाव पुढे केलं आणि दुसऱ्या देशाकडून टोमॅटो घेतले, कारण त्या नेपाळची नेपाळ आपल्या देशाला टोमॅटोच पुरू शकत नाही, त्यांच्याकडे टोमॅटोच पिकत नाही, ते घरगुती टोमॅटो लावतात थोडे थोडे. पण या सरकारने आप आम आपल्या शेतकऱ्याचे भाव पाडण्यासाठी दुसऱ्या देशाकडून तो माल बोलून आणि नेपाळचं नाव केलं आणि अक्षरशः आपल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यांना पाणी आणलं. मला वाटतं शेतकऱ्यांना एक तर कधी भावच भेटत नाही चांगला भाव. यापूर्वी कधी शेतकऱ्यांना व्यवस्थित चांगला भाव मिळाला नाही, तो यावर्षी तरी मिळाला होता. पण श सरकारने अग जसं एखाद्या बकऱ्याच्या मानेवर जसं सुरा चालवतात, जसं तो कसाई सुरा चालवतो, त्याप्रमाणे हे सरकार या शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळलं. मी अक्षरशः ज्या दिवशी कांद्याची निर्यात बंदी आली आणि ज्या दिवशी टोमॅटोचे मार्केट पाडले सरकारने तो पुरस्कार, त्या दिवशी अक्षरशः शेतकरी रडले. मी स्वतः माझ्या सुद्धा डोळ्याला अक्षरशः पाणी आलं होतं की का इथून मागे बोंबलत होते विरोधक की आत्महत्या होत आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. असेच जर सरकार पुढच्या काळात जर निवडून आल्यानंतर जर कदाचित असंच होत राहिलं तर विदर्भ आणि मराठवाड्यात ज्या घटना आत्महत्याच्या घडतात त्या नाशिक जिल्हा आणि इकडे हा पश्चिम महाराष्ट्र, मी तर म्हणतो घरोघरी लोक आत्महत्येला प्रवृत्त होतील, कारण मुलांना शाळा शिकवायची आहे, संस्था यांच्या जे पुढाऱ्याच्या सगळ्यांच्या, आणि त्या प्रत्येक मुलाला शिक्षण द्यायचं म्हणजे लाखो रुपये तिथं खर्च आहे. जरी आता सरकार काही शेतकरी बोलतात की मोदी सरकारने सहा हजार रुपये दिले, सहा हजार रुपये दिले पण खताची एक गोणी सहा हजाराला झाली ना, मग ते सहा हजार रुपये कोणाचे शेंडीला लावायचे ते सहा हजार रुपये सरकारचे. अशी अतिशय वाईट आणि भयानक परिस्थिती या सरकारने शेतकऱ्यांच्या विषयी केलेली आहे. त्यामुळे आमचा संपूर्ण गावातील सर्व शेतकरी वर्ग हा बी जे पी सरकारवर अतिशय नाराज आहे.
नक्कीच अ, कोरोना काळ गेला, या मागेही अ, भारतीताई पवार आरोग्यमंत्री होत्या आणि आरोग्याच्या प्रश्न जे होते ते आपल्या चांदवड तालुक्यातले असो किंवा सर्वच नाशिक जिल्ह्यातील असो, आरोग्यमंत्री आपला केंद्रीय आरोग्यमंत्री भारतीताई पवार असल्या कारणाने आपले काही आरोग्याचे प्रश्न सुटले काय?
आरोग्याचे प्रश्न काही सुटलेले नाहीत. कोरोना काळामध्ये लोकांना सुविधा न न मिळाल्यामुळं बरेचसे लोकांना आपले प्राण गमवावे लागले. त्यांनी वैयक्तिकरित्या किंवा त्या आरोग्य खात्याच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे चांगली दक्षता घेतलेली नाही, त्यामुळे संपूर्ण लोक या ठिकाणचे ताईंवर नाराज आहेत.
चांदवड सारख्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाशेजारी एक ट्रामा केअर सेंटर म्हणून आहे आणि आपल्या नाशिक जिल्ह्याच्याच आरोग्यमंत्री भारतीताई पवार आहेत. कोरोना काळात अनेक लोक पायरीवर तरफडून मेल्याचे आपण बघितले आहे. आपल्या चॅनलने त्या बाबतीत प्रसिद्धी पण दिली होती, परंतु आरोग्यमंत्री आपल्या असतानाही देखील त्या ठिकाणी लोक तरपडून मरत होते आणि ट्रामा केअर सेंटर हा चालू नाही आहे. एवढ्या सुसज्ज इमारत असून, इतकी यंत्रणा असून त्या ठिकाणी त्याचा उपयोग घेता येत नाही. सर्वसामान्य माणूस हा या ठिकाणी मरतोय, परंतु प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही आहे. आणि हा आपण प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून एक या निवडणुकीच्या माध्यमातून हा आढावा घेत असताना शेतकऱ्यांच्या मनातून पण अशाच भावना निघत आहे. आपण अजून बोलू या संदर्भात. आपण काय सांगाल एक शेतकरी म्हणून, तुमचं काय मत आहे? तुमच्या कांद्याला किंवा द्राक्षाला किंवा शेतीला चांगले दिवस आले की काय?
आमच्या द्राक्षाला कांद्याला चांगले दिवस आले नाही, त्याच्यामुळे आम्ही बी जे पी सरकारवर नाराज आहे.
तुम्ही काय सांगाल?
काय नाही, पुढे जा दुसरं.
भारतीताई निवडून येतील का?
नाही येणार.
कोण येऊ शकतं मग
आ, कोणी येऊ शकतो राष्ट्र.
यानंतर? कोण निवडून येऊ शकतं?
भारतीताई नाही येणार, एखादा दगड येईल पण ती नाही येणार.
काय सांगाल भारतीताई?
आता परिवर्तन तर होणार असं वाटतंय, पण आता शेवटी जनमत आहे, जनमतच ठरवेल आता. आणि जो शेतकऱ्यांवर जो अन्याय झाला, खऱ्या अर्थाने इतर शेतकऱ्यांनीच ठरवलं पाहिजे की आपला प्रश्न जर आपल्या मातीशी आहे, आपल्याला जर रोज उठून शेती करायची, आपले मुख्य प्रश्न जर शेती असेल तर इतर गोष्टी लक्ष न देता शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या शेतीचाच विचार केला पाहिजे. आपल्या मानेवर जो सुरा या सरकारने चालवला त्याचा प्रतिशोध शेतकऱ्यांनी सुद्धा घेतला पाहिजे.
नक्कीच. काय सांगाल तुम्ही, कोण निवडून येईल यानंतर?
यानंतर आता भगरेच निवडून येतील, भारती पवार नाही निवडून येऊ शकत.
आपल्याला खासदार कोण पाहिजे?
आपल्याला खासदार भगरे पाहिजे ना.
कोण खासदार हवाय तुम्हाला?
आपल्याला खासदार भगरे सरच पाहिजे. आता कोरोना काळातलं तुम्ही विचारलं होतं, कोरोना काळात ज्यावेळेस आपल्या मतदारसंघामध्ये दिंडोरी मतदारसंघामध्ये कोरोना काळामध्ये आपल्या लोकप्रतिनिधी भारतीताई पवार डॉक्टर आहे आणि आमच्या तालुक्याचे प्रतिनिधीसुद्धा डॉक्टर साहेबाचे डॉक्टर राहुल आयर, तर कोरोना काळामध्ये त्यांचं एकही गावामध्ये कोणचंही काम नाही.
भगरे सर पाहिजे.
जे तालुक्याचं ग्रामीण लो जे जिल्हा रुग्णालय त्या रुग् रुग्णालयसुद्धा त्याच्यात सुविधा नव्हत्या. त्यावेळेस लोक खाजगी रुग्णालयामध्ये किंवा रुग्णालयाच्या बाहेर तरफडून मेले, काहीचे कुटुंब बर्बाद झाले. त्यावेळेस सरकारनं ऑक्सिजनची सोय करायला पाहिजे होती. त्यावेळेस देशाचे पंतप्रधान आपलेवाले चिते आणत होते विमानामध्ये, तर त्यावेळेस लोकांना ज्यावेळेस ऑक्सिजनची गरज होती त्यावेळेस ते लोकांना काहीतरी कोटी रुपये खर्च करून चिते आणत होते आणि ते जंगलामध्ये चितेचे फोटो काढीत होते पंतप्रधान. यांना कोणत्या दृष्टीनं मतदान करायचं किंवा कोणत्या नैतिक नैतिकतेच्या आधारावर आपण त्यांना मतदान करायचं या सरकारला?
अतिशय
ज्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले त्या लोकांना तुम्ही विचारा, त्या लोकांना तुम्ही मत मोदीला मतदान करा, फक्त एवढं म्हणा. लोकांच्या एकदम वाईट प्रतिक्रिया राहतील सरकारबद्दल. किंवा भारतीय
केंद्र केंद्र सरकारमध्ये भारतीताई पवार केंद्रीय मंत्री होत्या, त्यांनी तुमची काही बाजू मांडली, त्याचं कसं काय आढळलं तुम्हाला?
आरोग्यमंत्री असताना तर आम्हाला तर काय वाटलं नाही बुवा. आजही बी जी प जिल्ह्याची किंवा तालुक्याची परिस्थिती आहे तर ती आरोग्यमंत्रीच्या म्हणजे ज्या आपल्या मतदारसंघामध्ये आरोग्यमंत्री त्यांचं कार्य पाहतात, आरोग्यमंत्रीचा काय आमच्या मतदारसंघाला तर काही फायदा नाही झाला, देशाला काय सांगता नाही झाला का नाही. तर आता मतदारसंघाला नाही झाला तर देशाला काय होणार आहे?
हे आपलं ठाम मत आहे शेतकऱ्यांचं. आणि अ, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज हा गावोगावी सर्वे घेत असताना आरोप प्रत्यारोप होतात की तुम्ही कोणाची एकाची बाजू घेत आहात काय, अशी शं- शं- शंका आमच्यावर अ, घेतल्या जाते. कारण आम्ही अ, निष्पक्ष काम करतो, आम्ही जनतेचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. परंतु काही ठिकाणी विरोधकांच्या किंवा ज्यांच्या विरोधात बोललं गेलं असेल त्यांच्या अशा प्रतिक्रिया येतात की तुम्ही अ, हे जे काम करताय त्या ज्यांच्या विरोधात बोललं गेलं असेल त्यांची नाराजी ऐकू येते. आपण या ठिकाणी विचारू शकतो, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज चॅनल तुमच्या गावात येणार होतं, हे तुम्हाला आधी माहिती होतं का?
नाही नाही, आमच्या आम्ही दररोज येऊन बसतो. आता काय कामं नाही, उन्हाळा झाला, सरकारचं काही खरं नाही, दुष्काळाचे चिन्ह आहे, प्यायला पाणी नाही, मळ्यातच काही नाही. मग येते लोक गावामध्ये, चार थोडंसं मोकळं तरी होते, बस ते लोक दररोज सकाळी. तुमचा चॅनल येणार आहे काय? आता चॅनलवाले आले तरी आता निमे चॅनलवाले तर मोदीनाच ब्लॅक बंद करून टाकेले. आता त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात जे बोलले ते त्यांच्या मागं कोणा मागं ईडी लावू शकते, त्यांचं काय चॅनलवाल्याचं आम्हाला काय माहिती नव्हतं बा ते चॅनलवाला येणार होतं, कोणी येणार होतं. आम्ही बसतो दररोज इथं.
अगदीच आपण बघू शकता स्पष्टीकरणही आहे, मत पण आहे आणि सर्वात महत्त्वाचं हा लोक हा जो मतदार राजा आहे यांचं हे स्पष्ट मत. आपण आपण यानंतर अजूनही आता आपण जाऊया, अजून दुसरीकडे शेतकरी बसलेले आहेत त्यांच्याकडे, त्यांचंही काय मत आहे आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी अनेक शेतकरी अजून बसलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आता या ठिकाणी अ, आपलं नाव काय आणि आपण काय सांगाल जे आता मतदार
साहेबराव भगवंतराव ठोंबरे, राहणार भोयेगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आज या
आपल्याला कोण खासदार हवंय आणि आपलं शेतकऱ्यांच्या बाबतीत काय निर्णय झाले आहे गेल्या अ, दहा वर्षाच्या बीजेपीच्या प्रवासात किंवा त्या आधीच्या प्रवासात तुम्हाला नक्की कोण हवं आणि कसं हवं, तुमचं मत काय?
गेल्या दहा वर्षापासनं या देशामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आहे आणि त्यांनी लोकांना ज्या पद्धतीने आश्वासनं दिलीत त्यातलं कुठलं एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही आणि फक्त धर्म धर्म धर्माच्या नावावर मतं मागायची, मतांचं ध्रुवीकरण करायचं आणि जनतेचे जे मूळ प्रश्न आहेत त्या मूळ प्रश्नांना सोयीस्कर बगल द्यायची, जनतेची मतं दुसरीकडं त्या ठिकाणी डायव्हर्ट केली जात आहेत. परंतु जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यामध्ये महागाईसारखा प्रश्न असेल, रोजगारीसारखा प्रश्न असेल, शेतीच्या शेतमालाच्या भावाच्या संदर्भातला प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत ज्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये सरकार कुठलाही चकार शब्द देखील बोलत नाही आणि दुसऱ्या मुद्द्यांकडे लोकांचं लक्ष वळवते आणि म्हणून लोकांच्या मनामध्ये या सरकारबद्दल प्रचंड राग निर्माण झालेला आहे. आणि यावेळेला निश्चितपणानं या देशामध्ये नवे नवे राज्यामध्ये देशामध्ये जी महाविकास आघाडी निर्माण झाली या महाविकास आघाडीच्याच उमेदवारांना लोक मतं करतील आणि त्यांना त्या ठिकाणी सत्ता मिळवून देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वजण महाविकास आघाडीच्या पाठीमागे आहोत. धन्यवाद.
आपला शेतकरी म्हणून आपल्याला कोण खासदार चालेल?
आमच्याकडे आमच्या विधानसभा दिंडोरी विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी भास्कर भगरे सर हे उभे आहेत महाविकास आघाडीकडनं आणि आम्ही सर्वजण खंबीरपणाने त्यांच्या पाठीशी उभे आहोत.
तुम्ही असं जे रोज रुटीन पद्धतीनं जे गावामध्ये बसतात, चर्चेसाठी बसतात, तुम्हाला याआधी आम्ही काही चॅनलच्या माध्यम बऱ्याच ठिकाणी असे आरोप प्रत्यारोप होतात की चॅनल आधी माहिती दिली असेल, तुम्हाला अशी काही माहिती होती का आम्ही येणार आहोत?
कुठल्याही प्रकारची माहिती नाही आहे. लोकांच्या मनामध्ये रोष आहे आणि स्वयंस्फूर्तीने लोक बोलतायत, पुढे येत आहेत.
या ठिकाणी एक बिझनेसमॅन पण आहेत, छोटे छोटे धंदे असतात, नोटबंदीच्या कारणास्तव ते धंदे कॉलॅप्स झालेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी आपण जाणून घेऊया. या ठिकाणी एक किराणा दुकानदार उभे आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. तुमचे काय कसे दिवस आहे, आजचे दिन आले का?
नाही सांगता येणार.
काय मत आहे तुमचं शेतकऱ्यांच्या बाबतीत, काय तुम्हाला कोण खासदार पाहिजे?
आपला काय धंद्याचा प्रश्न आहे, कोणी आलं तरी आपलेच.
जे धन्यवाद. आता या ठिकाणी आपण अजूनही शेतकरी आहे, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणारच आहोत. जाऊया आपण दुसरीकडे. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी जो सर्वे चालला आहे त्या सर्वेमध्ये अनेक प्रतिक्रिया येत आहेत. सर्वांच्या या ठिकाणी शेतकऱ्यांच्या तिखटही प्रतिक्रिया येत आहेत. काही गोष्टी अशा आहे की शेतकऱ्यांच्या ज्या माल शेतमालाच्या संदर्भात असतील या ठिकाणी अतिशय चुकीचे निर्णय घेतल्या कारणाने शेतकरी वर्ग हा नाराज आहे. आणि आता आपण जाऊया या ठिकाणी बरेच शेतकरी बसलेले दिसत आहे, आपण त्यांच्याशी संपर्क करूया. आपण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी भोयेगावचे अनेक शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी संपर्क करूया. आज जो हा जो निवडणुकीचा रणसंग्राम चालू आहे काका, त्या संदर्भात आपल्याला कोण खासदार पाहिजे आणि आपण आपल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत जे निर्णय झालेले आहेत त्या निर्णयाच्या संदर्भात आपण काय बोलाल,
त्यांच्याकडे गावाली आम्ही बाहेर.
काय काय सांगाल?
आम्ही शेतकरी म्हणून फक्त शेतकऱ्याचा प्रश्न मार्गी लावलेला हे सरकार सध्या कमी पडले. हेच आमचे शेतकरी असून अं, चुकीचं वाटतंय का बा? आमचे मंत्री केंद्रीय मंत्री असून सुद्धा आमच्या कांद्याविषयी त्यांना निर्णय नाही घेता आला. आणि दुसरी गोष्ट, दुष्काळाचा आमचा तालुक्याचे आमदार असून आमचा तालुका दुष्काळात ग्रस्तमध्ये जाहीर नाही करता आला. मग जर समजा आमचे खासदार जर अं, केंद्रात आहे आणि आमचा तालुका दुष्काळग्रस्त असून सुद्धा दुष्काळ जाहीर नाही झाला, तर मग यांचा फायदा काय आम्हाला?
नक्कीच नाराजी तुमची आहे. आणि आता तुम्ही कोण कुठला खासदार हवा आहे, तुम्ही काय सांगाल, कोण खासदार चालेल तुम्हाला?
सध्या तर तसं काही नाही, पण सध्या जे आहे त्यांच्यावर आमचे आशा नाही राहिली. पुढचा निर्णय नाही झालेला अजून, पण मग सध्या जे उपस्थित आहे त्यांना मतदान करण्याची इच्छा नाही आहे आम्हाला.
तुमची जी नाराजी आहे, जी मनातली तळमळ आहे ती मतदानाच्या स्वरूपात बाहेर येईल काय?
शंभर टक्के.
आपलं काय मत
बोला बोला.
आहे? आप, आपलं काय मत आहे स्पष्ट सांगा.
येईल ना, मतदानातून दिसेल ना ती नाराजी शंभर टक्के व्यक्त होईल.
प्रबंधभूमी चॅनल हा तुमच्या गावामध्ये पोहोचलेला आहे, तुम्हाला याची कल्पना होती का आम्ही तुमच्याकडे येणार आहे आणि तुमचं मत मागणार आहे, की तुम्ही काय म्हणाल?
नाही नाही, काहीच अंदाज नाही.
यानंतरही आपण अजून या ठिकाणी शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. हे शेतकरी यांना काही बोलायचं आहे, आपण त्यांच्याकडे जाऊया. आपण काय सांगाल अजून?
कशाच्या बाबतीत बोलायचं आहे तुम्हाला?
जे खासदार तुम्हाला जे खास लोकसभेमध्ये जे खासदार निवडून द्यायचे आहे त्या संदर्भात आढावा बैठक चालू आहे. आता इतके सर्व खासदार पदाच्या निवडणुकीसाठी जे प्रचार सभा चालू आहे त्यांच्यातून तुम्ही कोण शोधाल, नक्की शेतकऱ्याची बाजू घेणारा कोण तुम्हाला वाटतंय?
शेतकऱ्याची बाजू घेणारा तसा कोणीच नाही आहे. शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला वालीच कोणी मिळालं नाही. नाही राहिला प्रश्न आमच्या खासदारांचा, आमचे खासदार आम्हाला पाच वर्षात पाहायला मिळाले नाही. कुठं आहे आणि काय आहे शेतकऱ्याच्या व्यथा त्यांच्यापर्यंत मांडूनही त्यांनी कुठलीही गोष्ट स- लोकसभेमध्ये मांडली नाही.
बीजेपी गव्हर्नमेंटनं प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर काहीतरी दोन दोन हजार रुपये पण टाकले होते, तरी तुम्ही खुश नाही का?
आम्हाला पंधरा लाख मिळाले, बाकी काही नाही मिळाले. पंधरा लाख कंप्लीट मिळाले आम्हाला. मोदीजी त्याबद्दल आम्ही आभार मानतो.
नक्कीच. यानंतर अजूनही शेतकरी या ठिकाणी आहेत, आपण काय सांगाल या संदर्भात की आपण एक शेतकरी म्हणून काय सांगाल, काय प्रतिक्रिया आपल्या?
कांद्याला आता क- सध्या अनुदान साडेतीनशे रुपये कबूल केलं. तीन टप्प्यात अनुदान देणार होते. एक रुपया अनुदान पहिल्या टप्प्यातलं अनुदान आलं आणि काहीतरी फक्त आता अ, तोंडाला शेतकऱ्या तोंडाला पाणी पुसलं, बाकी काहीच हे राहिलं नाही. अनुदान दिलं नाही, आचारसंहिता चालू झाली, ते उत्तरं चालू झाले, काहीच नाही. कांदा प्रश्न एकदम शेतकऱ्यांची पूर्ण तीव्र नाराजी.
अनुदान मात्र आचारसंहिता चालू झाल्यानंतर थांबवलं, परंतु कांदा निर्यात बंदी ही आचारसंहितेत पण चालू आहे, याबद्दल काय सांगाल?
कांदा निर्यात बंदी आता क- काल परवाच आता एक बातमी आली पेपरला, गुजरातचा जो सफेद कांदा आहे त्याच्यासाठी दोन हजार मॅट्रिक टन का काहीतरी हे झालं आणि महाराष्ट्रातलं कांद्याला एक रुपया म्हणजे निर्यात बंदीचं इतकं हे झालंय का बा- बाकी तुम्ही आता कसमध्ये पट्ट्यात कसमध्ये पट्ट्यात आता आम्ही काल तिकडे गेलो होतो, तिकडं शेतकऱ्यांचे प्रचंड हाल आहे कांद्या कांद्याच्या बाबतीत.
भारतीताई पवार आता तुम्हाला परत एकदा खासदार हव्यात का?
नाही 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 शेतकऱ्यांसाठी आम्हाला मुळीच नाही.
भारतीताई पवार परत एकदा खासदार तुम्हाला हव्या की नाही?
नाही.
काय वाटतं, काय खासदार हव्या की नाही परत?
नाही.
काय वाटतं?
नाही.
सर्वांचं मत नाही पडत आहे, आपलं काय मत आहे?
नाही नाही.
या ठिकाणी अजूनही शेतकरी आहेत, पाठीमागे जाऊया आपण. ज्येष्ठ शेतकरी आहेत आपल्यासोबत, ज्येष्ठ शेतकरी आहेत, काय सांगाल तुम्हाला खासदार आता खासदार भारतीताई पवार आहे, तुम्ही त्यांच्या कामावर खुश आहात का?
अहो आम्ही तुमच्याच पक्षाचे आहे, पण तुम्ही जनतेचं काम नाही केलं, जनता आम्हाला बोलतीये. आता तुमचंच काम करू, पण जनतेला बी वकारा देऊन जा. या त्याला बोयगावला यायला तेव्हा.
तुम्ही कार्यकर्ते आहात का?
हो, कार्यकर्ते बीजेपीचे पिल्ला हा बालेकिल्ला आहे भोयेगाव हा.
मग कार्यकर्तेच नाराज असतील तर पुढे काय, तुम्ही नाराज आहात का?
आम्ही नाही नाराज, पण जनता नाराज आहे. जनतेचं उत्तर आम्हाला देवत नाही.
तुमच्या शेतमालाला भाव मिळाला का?
हा, भाव नाही मिळाला म्हणून जनता आमच्यावर नाराज आहे. तर काम करा.
नाराजी काय आहे तेवढी बोलून दाखवा.
कांद्याला भाव नाही मिळाले, द्राक्षाला भाव नाही मिळाले, औषधावारीच द्राक्ष गेले आमचे. तुम्ही तोवर निर्यात बंदी ठेवली, त्याच्यामुळे जनता नाराज आहे, बाकी काही नाही एवढंच.
तुमची जी नाराजी आहे, तुम्ही भारतीताई पवारांचे, तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते पण आहात म्हणताय, तुम्ही आता तुमची नाराजी मतदानातून दाखवाल का?
आता मतदानातून नाही नाराजी होणार, तुम्हालाच मत करू आम्ही.
यानंतर अजूनही या ठिकाणी बरेच या ठिकाणी शेतकरी बसलेले आहे. आपण बघूया या ठिकाणी आपल्या आपलं नाव काय आणि आपली प्रतिक्रिया काय,
निळोबा बोरसे.
काय सांगाल तुम्ही?
आम्हाला केंद्रात मोदी सरकार हवं आहे.
केंद्रात मोदी सरकार हवंय, परंतु इथं खासदारकीची निवडणूक आता चालू आहे आणि या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एक खासदार निवडून दिल्यानंतरच केंद्रात सरकार नेमलं जातं आणि तुम्ही त्या संदर्भात काय सांगाल? भारतीताई पवारांच्या कामावर तुम्ही खुश आहात?
नाही, दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा कांदा आणि द्राक्षाचा आहे आणि मागील पाच वर्षामध्ये खरंच कांद्याकडे आणि द्राक्षाकडे दुर्लक्ष झालं. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कांदा आणि द्राक्षाकडे मोदी सरकारनं लक्ष दिलं पाहिजे आणि ह्या ठिकाणी शेतकऱ्याला दोन पैसे झाले पाहिजे. खरं तर ह्या ठिकाणी भरघोस मतांनी आपण बी जे पीला निवडून दिलंच आहे. यापुढेही आम्ही अशा आशा व्यक्त करतो की पुढेही निवडून देतील, पण येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांचे दिवस आले पाहिजे, ही या ठिकाणची वस्तुस्थिती आहे.
स्वामीनाथन आयोग तो जो मोदी सरकारने एल्गार केला होता, स्वामीनाथन आयोग असो किंवा अजून काही असे वायदे होते की ते शेतकऱ्यांसाठी त्यांनी शब्द दिलेले होते, त्यांची पूर्तता झाली का?
नाही, आता ते येणाऱ्या काळामध्ये होईल पूर्तता त्याची.
या उलट शेतकऱ्यांचं ज्यावेळेस आंदोलनं चालू होती, शेतकऱ्यांची आंदोलनं भारतीताईंच्या घरावरती गेली, त्यांनी खाणाऱ्यांची काळजी केली परंतु पिकवणाऱ्यांची काळजी केली नाहीये. आपण बऱ्याच चॅनलच्या माध्यमातून या बातम्या पण दिल्या होत्या आणि या शेतकऱ्यांचं पण तेच म्हणणं आहे की ह्या गव्हर्नमेंटवरती आम्ही खुश नाही, कारण आम्ही एक शेतकरी आहोत आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, आमचा सर्व उदरनिर्वाह त्यावर आहे. त्यानंतर आता तुम्ही यानंतर तुम्ही कोणाला मत द्याल?
नाही, कमळालाच मत आम्ही देणार आहे. फक्त जे शेतकऱ्यांचा जो रोष आहे,
भाजपा हटाव देश बचाव,
शेतकऱ्यांचा जो रोष आहे,
सोबत जे शेतकरी म्हणताय भाजपा हटाव देश बचाव, आपलं मत काय, आपल्याला काय?
हे काँग्रेसचे पदाधिकारी आहे, सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, त्याच्यामुळे ते काँग्रेस हट भाजप हटाव म्हणणारच ते.
भाजपा हटाव देश बचाव.
आम्ही बीजेपीचे पारंपरिक वोटर आहे, पण आम्ही बीजेपीला मतदानच देणार नाही, पहिला मत सांगतो.
धन्यवाद. अतिशय रोखठोक आपण त्यांच्याशी बोलूया, अतिशय स्पष्ट कमी शब्दात प्रतिक्रिया. आपण आपण काय सांगाल या संदर्भात?
नाही बीजेपीला नाही देणार मी. नाही नाही.
अतिशय छान बोलले, दोन शब्दात तुम्ही अतिशय मार्मिक उत्तर दिलेलं आहे.
बीजेपीचंच मतदान आहे, पण बीजेपीने एवढं घाण राजकारण, खालच्या पातळीवर राजकारण केलं, त्याच्यामुळे इकडून पुढे बीजेपीला मतदान होणार नाही.
शेतकऱ्यांचा तुमचा जीवन मरणाचा प्रश्न हा शेतकी शेती आणि शेतीच आहे. द्राक्ष आणि कांदा यावर सर्वांचा उदरनिर्वाह होतो आणि याच शेतमालाला भाव नसल्या कारणाने शेतकऱ्यांनी जगायचं तरी कसं, असा प्रश्न आहे.
भारताचे दोन भारताचे जे दोन आज मेन पुढारी आहेत, मोदी आणि अमित शहा, हे व्यापारी म्हणून आले. हे देशाची पूर्ण शेतकऱ्यांची लूट चालू आहे. यांच्यापेक्षा ब्रिटिश चांगले होते असं वाटायला लागलं. दहा वर्षात यांनी आजचे दिन एवढे आणून ठेवले शेतकऱ्यांना.
आता दोन दिवसापासून आपण ऐकतोय की गुजरातच्या सफेद कांद्याला निर्यात खुली केलेली आहे. तुमच्या महाराष्ट्राच्या
पंतप्रधान हे भारताचे नसून फक्त गुजरातचे. हे भारताचे पंतप्रधानच नाही, ते फक्त गुजरातचे.
नाशिकचा कांदा, महाराष्ट्राचा कांदा हा निर्यात बंदीमध्ये अडकून ठेवलेला आहे. आचारसंहिता चालू असल्या कारणाने त्यांनी येणारच आताच एक प्रतिक्रिया अशी आली की साडेतीनशे रुपये कांद्याचं अनुदान येणार असल्या कारणाने जे साडेतीनशे रुपये अनुदान येणार होतं, परंतु आचारसंहितेचं कारण दाखवून ते तुमच्या शेतकऱ्याला मिळू दिलं नाही.
हेही एक मिळालेलं नाही.
परंतु आचारसंहितेमध्ये असा एक नियम आहे की शेतकऱ्याच्या विरोधात जो निर्यात बंदीचा जो बॅन लावलेला आहे कांद्यावर तो हटवलाच गेला पाहिजे, तो आचारसंहितेत लागू होत नाही, परंतु तो आजही कंटिन्यू आहे. त्यावर काय म्हणाल?
लोकशाही अस्तित्वात आहे का नाही हीच मानायला तयार नाही कोणी. आज लोकशाहीचीच संकल्पना बुडायला लागली.
भारतीताई मग येतील का?
नाही येणार,
नाही येणार, नाही
नाही येणार,
नाही येणार,
नाही येऊ शकत,
नाही येणार, नाही येणार.
नाही.
कोण येऊ शकतो मग?
पूर्ण शेतकरी बीजेपी हे पूर्ण शेतकऱ्याच्या विरोधात हे झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही बीजेपी सोडून दुसऱ्याला मतदान करणारे भास्कर भगरे सर, दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भास्कर भगरे सरच येणार. महाविकास आघाडीचा भास्कर भगरे सर आम्ही यांना मतदान करणार.
सर्व शेतकऱ्यांची पसंती आहे महाविकास आघाडीकडे, कारण त्याचं मत त्यांचं मत असं आहे की आमचं यापूर्वी आमचं ठाम मत होतं बीजेपीला आणि बीजेपी काहीतरी नवीन बदल करेल आणि शेतकऱ्यांचे खरोखर अच्छे दिन येतील अशी सर्वांना अपेक्षा होती, परंतु अपेक्षेचा भंग झालेला आहे आणि या ठिकाणी सर्व शेतकरी नाराज दिसत आहे. आपण काय सांगाल, कोण यानंतर तुम्ही कोणाला पसंती द्याल?
आमची काही इच्छाच नाही तशी त्यांना.
शेतकरी म्हणून त्यांची काही इच्छाच राहिलेली नाहीये. या अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत. आपण जाऊया अजून दुसऱ्या शेतकऱ्यांकडे. आपण आपण काय सांगाल या संदर्भात?
बीजेपीला मतदानच करू शकत नाही आम्ही आता.
नवतरुण आहात, नवीन मतदार आहे आणि एक वेळेस लाट असते कुठल्याही मतदारसंघामध्ये आणि सर्व नवतरुणांची तरुणांनी तरुणांनी जे ठरवलं ते नक्कीच घडत असतं आणि या ठिकाणी नवतरुण एक मतदार आहे. आपण शेतकरी म्हणून त्यांच्याही प्रतिक्रिया घेऊया. आपण काय, आपलं नाव काय आणि आपली प्रतिक्रिया सांगा.
समाधान शंकर ठोंबरे.
काय सांगाल, तुम्ही खुश आहात की नाही?
नाही, अजिबात नाही.
केंद्रीय मंत्री असताना आरोग्याचं खातं त्यांच्याकडे आहे, भारतीताई पवारांकडे, आणि कोरोना काळात आपल्याला काय अनुभव आला?
चांगला अनुभव आला ना, बघितलं ना त्यांनी कसं काय केलं, सगळ्याला घेऊन पळत होतो.
अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आहे. गावखेड्यांमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रतिक्रिया घेतच आहोत आणि आपण घेत राहू. या संदर्भात अजूनही शेतकरी तिकडे पाठीमागे आहे, आपण जाणार आहोत त्यांच्याकडे.
या ठिकाणी अजूनही अशा प्रतिक्रिया, म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीत हे सरकार कुठल्याही प्रकारचं सक्षम नाही आहे असं या ठिकाणी सर्वांचं मत आहे. आणि आपण आता पुढे जाऊया, अजून काही शेतकरी आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज प्रत्येक चॅनलच्या प्रत्येक गावामध्ये जाऊन हा आढावा घेत आहे. आपण आता पुढील गावात जाणार आहोत. आपण या संदर्भात जी ज्या प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिल्या या जनतेचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज कुठल्या गावात जाणार आहे आधी कधीच सांगत नाही, सांगणारही नाही. आपण हे नवीन सरप्राईज प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक माणसाचं, प्रत्येक शेतकऱ्याचं मत आपल्या जनतेसमोर मांडणार आहोत. तत्पूर्वी इथेच थांबूया. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज टीमसाठी मी राम बोरसे, चांदवड.